ह्या हवा प्रदूषणाचं सामोरं जावं लागतं तेव्हा स्ट्रोक, हृदयविकार, मेंदूवरचे परिणाम असे अनेक गंभीर परिणाम ह्याच्याने होतात. जाहीर केले होते त्याप्रमाणे कमीत कमी चार हजार बसेस असल्या पाहिजे, पण आपल्याकडे आहेत फक्त दोन हजार बसेस, त्यातल्या फक्त पाचशे बसेस इलेक्ट्रिक आणि सार्वजनिक वाहतूक ही लोकांना परवडण्यासारखी असली पाहिजे. मध्ये महानगरपालिकेने किंवा पी एम पी एलनी बसेसचे
पुणेकरांसाठी आज एक महत्त्वाची बातमी पेपरमध्ये छापून आली, ती म्हणजे दोन हजार बावीस तेवीसच्या अहवालापेक्षा दोन हजार चोवीस पंचवीसच्या अहवालामध्ये पुण्यातलं जे प्रदूषण आहे ते आणखीनच वाढले, ज्याने नागरिकांना अजूनच धोका होऊ शकतो. महापालिका पुणे महापालिकेने नुकताच हा अहवाल जाहीर केलेला आहे. त्या अहवालात हे नमूद करण्यात आलेले आहे. या संपूर्ण मुद्द्यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत परिसर या संस्थेचे डायरेक्टर रणजीत गाडगीळ आहेत. सर, आज हा अहवाल आला, त्याच्यात दोन हजार चोवीस पंचवीसचं जे हवा प्रदूषण आहे पुण्याचं ते अत्यंत धोकादायक असल्याचं म्हटलं आहे. तुम्ही कसं बघता या गोष्टीकडे?
एकतर हे फारच गंभीर गोष्ट ह्याच्यासाठी आहे, कारण गेले पाच वर्ष आपण जे एक नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम जो केंद्र सरकारचा जो प्रोग्राम आहे त्याच्या अंतर्गत पुण्याला पैसे पण मिळतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला दोन हजार तीस पर्यंत हवा प्रदूषणाचं जे प्रमाण आहे ते चाळीस टक्क्यांनी कमी करायचं आहे. तर ते कमी करण्याच्या ऐवजी जर ते वाढतच चाललं असेल तर ही अतिशय गंभीर बाब आहे. नॅशनल लेवलवरती काही स्टँडर्ड आखून दिलेले असतात की ह्याच्या ह्या पातळीच्या खाली प्रदूषण असलं पाहिजे, त्या पातळीच्या वर असलं की प्रत्येक पुणेकराला त्याचे आरोग्याचे धोके असतात. फक्त श्वास नीट घेता येत नाही, अस्थमाचे अटॅक किंवा सर्दी खोकला असं नसून जेव्हा प्रलंबित आपल्याला ह्या हवा प्रदूषणाचं सामोरं जावं लागतं तेव्हा स्ट्रोक, हृदयविकार, मेंदूवरचे परिणाम असे अनेक गंभीर परिणाम ह्याच्याने होतात. त्यामुळे ही अतिशय गंभीर बातमी आहे आणि ह्याचं विश्लेषण करून आपल्याला हे कसं बदलता येईल ह्याच्यावरती खूप विचार करण्याची गरज आहे.
एकीकडे आता महापालिकेने या अहवालादरम्यान असं म्हटलं की इलेक्ट्रिक बस ज्या आहेत त्या प्र-, प्रदूषण जे आहे ते कमी करायला मदत करतायत, पण दुसरीकडे दर वर्षाला तीन लाखांनी गा-, या गाड्या वाढतायत. तसंच एस टी म्हणजे पी एम पीच्या ताफ्यात एस टीच्या जे इलेक्ट्रिकल बस आहेत ते साधारण चारशे ते साडेचारशेच आहेत. बाकीचे सगळ्या जे आपल्या पेट्रोल डिझेलवाल्या ज्या असतात सी एन जी त्या आहेत. बरोबर.
हा, म्हणजे दोन गोष्टी आहेत. एक तर जी पी एम पी एम एल ची एकंदरीत बस संख्या आहे तीच कमी आहे. आपल्याला जास्तीत जास्त हवं आहे की लोकांनी स्वतःचं वाहन न वापरता त्यांनी सार्वजनिक वाहतुकीचा वापर केला पाहिजे, मग ती मेट्रो असो किंवा पी एम पी एम एल असो. तर ताफ्यामध्ये एकंदरीत आपल्याकडे कमीत कमी चार हजार हजार बसेस असणं गरजेचं आहे.
हे सें केंद्र सरकारने काही त्याचे निकष जाहीर केले होते, त्याप्रमाणे कमीत कमी चार हजार बसेस असल्या पाहिजेत. पण आपल्याकडे आहेत फक्त दोन हजार बसेस, त्यातल्या फक्त पाचशे बसेस इलेक्ट्रिक आहेत. त्यामुळे एकंदरीत इलेक्ट्रिक बसेसचं प्रमाण वाढवणं आणि एकंदरीत बसेसचं पण प्रमाण वाढवणं या दोन्ही गोष्टी करणं खूप महत्वाचं आहे. मान्य आहे की पीएमपीएमएलच्या ताफ्यामध्ये बाकीच्या ज्या अनेक बसेस आहेत त्या सीएनजीच्या आहेत, त्या त्या मानाने प्रदूषण कमी करतात, परंतु करत नाहीत असं नाहीये. खेदाची बाब अशी आहे की अजूनही अडीचशे बसेस ह्या डिझेलवरती चालतात आणि त्या तर खरं म्हणजे आपल्या ताफ्यामध्ये असू नयेत. त्याच्यामध्ये सुद्धा ज्या जुन्या बसेस आहेत, बारा वर्षापेक्षा जुन्या बसेस आहेत, बी एस फोरच्या बसेस आहेत, त्या आता नवीन बी एस सिक्स ज्या कमी प्रदूषण निर्माण करतात अशा बसेसकडे जाणं सुद्धा खूप गरजेचं आहे. हे झालं आपल्या बसेसचं. वाहनांची संख्या तुम्ही म्हटलात ते पण खूप महत्वाचं आहे की जरी बसेसची संख्या असली तरी तीन लाख वाहनं जर नवीन रस्त्यावरती येत असतील आणि त्यातल्या अबाउट ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के वाहनं ही पेट्रोल आणि डिझेलवरची आहेत, त्यामुळे त्या सगळ्याचा प्रदूषणाचा पण लोड परत पुण्यावरती येतो आहे. आपल्याला जर हवं असेल की पुणेकरांनी स्वतःचं वाहन न वापरता सार्वजनिक वाहतूक वापरावं असं जर आपल्याला वाटत असेल तर सार्वजनिक वाहतूक सक्षम करणं आणि त्याचबरोबरीनं वाहनांवरती काही निर्बंध आणणं, जसे की पार्किंगचे चार्जेस वाढवणं. पार्किंगचे आता चार्जेस पुण्यामध्ये नाहीच आहेत, अनेक शहरांमध्ये असतात, ते आपल्याकडे नाही आहेत, ते असणं आणि काही भाग हे वाहन विरहित किंवा तिथे कमी वाहनं जातील असं काही नियोजन करणं, हे दोन्ही गोष्ट खूप गरजेचं आहे.
अ, आताच तुम्ही म्हटले की जर प्रदूषण कमी करायचं असेल तर पब्लिक ट्रान्सपोर्टला मजबूत करणं गरजेचं आहे. पण दुसरीकडे त्याचा एक दुसरा अ, पैलू आपण म्हणू शकतो की सरकार रस्ते बनवण्यावर जास्त भर देतो पब्लिक ट्रान्सपोर्टवर भर देण्यापेक्षा.
एक्झॅक्टली. आणि इनफॅक्ट आपला जो सर्वंकष वाहतूक आराखडा जो दोन हजार आठ साली केला होता, त्याच्यानंतर दोन हजार बारा साली केलेला आहे आणि आत्ताच महामेट्रोनी नवीन त्याला कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन की ज्याच्यामध्ये ह्या सगळ्याचं प्लॅनिंगचं खूप नीट आराखडा दिलेला असतो, तो दिलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही म्हणतात तेच त्यांनी म्हटलेलं आहे की रस्ते बांधू नये असंही कोणाचं म्हणणं नाही, परंतु जास्तीत जास्त निधी हा बसेस विकत घेणे, बसेसचा ताफा मॉडर्न ठेवणे, तो इलेक्ट्रिफाय करणे ह्याच्याकडे आपला भर असला पाहिजे आणि सार्वजनिक वाहतूक ही लोकांना परवडण्यासारखी असली पाहिजे. मध्ये महानगरपालिकेने किंवा पीएमपीएलनी बसेसचे दर वाढवले आणि लगेचच रायडरशिप कमी झाली. त्यामुळे एकीकडे आपल्याला हे पण खूप महत्वाचं आहे की बसेसचे दर हे अति अतिशय कमी असावेत, डिस्काउंट असावा. दिल्लीसारख्या शहरांमध्ये महिलांना मोफत प्रवास आहे, त्याच्यामुळे खूप महिला हे आता स्वतःचं वाहन वापरायच्या ऐवजी सार्वजनिक वाहतूक वापरतात. त्यामुळे अशा पद्धतीनं सक्षम करणे आणि लोकांना त्याच्याकडे आकर्षित करणे या दोन्ही गोष्टी करणं खूप गरजेचं आहे.
पण खेदाची बाब अशी आहे की अजूनही खूप फोकस जो आहे तो रोड वायडनिंग, फ्लायओव्हर बांधणे, टनल बांधणे ह्याच्याकडे खूप जास्ती आहे आणि ह्याच्यामुळेच पुणेकरांना शेवटी त्याचा धक्का मिळतो आहे.
आता एक शेवटचा प्रश्न, सरकार आणि नागरिक यांना तुम्ही एकंदरीतच या स्थितीवरती काय उपाय सुचवाल बरं?
एकंदरीत असं वाटतं की शेवटी आपण एका लोकशाहीमध्ये राहतो, त्यामुळे लोकांची जी मागणी आहे त्याला कुठेतरी सरकार उत्तर देत असतं.
हम्म.
जर लोकांनीच जास्तीत जास्त मागणी अशी केली की आम्हाला रस्ते तर चांगले हवेच आहेत, ते खड्डेविरहित असावेत, हे सगळं उत्तमच आहे, परंतु आम्हाला सक्षम सार्वजनिक सेवा पण पाहिजे.
हम्म. हम्म.
मी बस वापरणार नाही, मी माझंच वाहन घेतलं की मी सुटलो, अशी जी लोकांची एक थोडीशी टेंडन्सी आहे त्याच्यापासून थोडंसं आपल्याला दूर व्हायला पाहिजे आणि स्वतःची सोय बघण्यापेक्षा शहराची सोय कशी होईल, शहराचं आरोग्य कसं वाढेल, आपली पुढी पुढची पिढी त्यांना एक आरोग्यदायी जीवन कसं जगता येईल या शहरामध्ये, तर त्याच्यासाठी लोकांनी ही मागणी खूप करणं गरजेचं आहे की आम्हाला बसेस पाहिजेत, आम्हाला मेट्रोचं जाळं पाहिजे, बसेस उत्तम पाहिजेत, चांगल्या कंडिशनमध्ये पाहिजेत, त्याचं ब्रेकडाऊन नाही होता उपयोगी, आणि दरवाढ मात्र जर झाली तर आम्ही त्याचा विरोध करू आणि इतर ठिकाणी थोडे पैसे खर्च कमी करून सार्वजनिक वाहतूक सेवा कशी सक्षम करता येईल याचा लोकांनीही थोडासा रेटा करायला पाहिजे.
आता आपल्या सोबत होते रणजीत गाडगीळ. अ, एकंदरीतच ही प्रदूषणाची जी गोष्ट आहे त्याला फक्त सरकारनेच याच्यातून अ, काही पर्याय काढला पाहिजे असं नाहीये, तर नागरिकांनीही त्यावर विचार करून आपल्याकडून यावर कमी करण्यासाठी काय प्रयत्न करता येईल हे बघता आलं पाहिजे असं यांना सुचवायचंय. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.